नमस्कार, Bhiwandi Vrutant आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र. भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्ष महाराष्ट्र यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी भिवंडी यांना पक्षातर्फे प्राथमिक शिक्षण, सांस्कृतिक, शैक्षणिक समान हक्क, स्वातंत्र्याचा अधिकार अशा विविध मागण्यांचे निवेदन दिले. याप्रसंगी क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षाचे पदाधिकारी comrade Baliramji Chaudhari, comrade C K. Joseph, comrade Pandurang Borga, comrade Jaywant Divekar, comrade Laxman Wadu, comrade Rajchandra Gimbal, comrade Naseem Mansuri, comrade Janab Shaikh Bilal, comrade Shyamji Raote, comrade Govind Raote, Ramchandra Das, comrade Sachin Chaudhari, comrade Balkisan Ram Pedli या सर्व भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षातर्फे निवेदन देऊन आपले मनोगतातून आपल्या मागण्या सांगितल्या.
कार्यालय, कॉलेज किंवा हॉस्पिटल बांधावं तर जनतेची सोयी त्याच्यामुळं होईल. तिसरा प्रश्न आमचा आहे की शिक्षण संस्था ज्या आहेत त्याच्यामध्ये मुलांना मुलींना 12वीपर्यंत सगळ्या माध्यमामध्ये शिक्षण फुकट मिळावं अशी मागणी आहे. चौथं जे आहे की नीटचं जे पेपर ज्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे त्याची चौकशी व्हावी आणि डोंबिवलीमध्ये जे स्फोट वगैरे झाले अशा प्रकारचे जे स्फोट कंपनीमध्ये होतात ते त्याच्याकडे प्रदूषण मंडळाने जास्त लक्ष घालावे आणि सुरक्षेच्या बाबतीमध्ये ध्यान द्यावं. आणि जे शेवटचं आहे खालचं ते धोकादायक इमारतीच्याबद्दल वगैरे आहे तर त्या लोकांची सुविधा करण्यात यावी, धोकादायक इमारतीमधल्या लोकांची, असं हे निवेदन आपण शासनाला पाठवावं अशी विनंती.
आपलं निवेदन कलेक्टर मार्फत पाठवून देतो.
दुसरं एक निवेदन आहे ते शिक्षणाच्या बाबतीमध्ये, ते आमच्या कार्यकर्ते यांचं घ्या.
तुम्ही पण याल त्याच्यात.
अभिप्राय नोंदविले आहे त्याच्यामध्ये. तर राज्यमंडळ आणि शाळेतील जो विद्यार्थ्यांनी जे भाषाविषय अध्ययन जे मनाचे श्लोक, मनुस्मृतीतील श्लोक आणि भागवद्गीतेतील जो आठवा अध्याय, तो 12वा अध्याय जो आहे तो पाठांतर करण्याच्या सूचना ज्या केलेल्या आहेत. त्यापैकी असं आहे त्याच्यामध्ये जो समानतेचा अधिकार जो आहे त्याच्यामध्ये स्वतंत्र अधिकार आहे, जिवंत राहण्याचा जो अधिकार आहे, प्राथमिक शिक्षणाचा अधिकार आहे, शोषणापासून संरक्षणाचा अधिकार आहे, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार, सांस्कृतिक शैक्षणिक अधिकार आहे. याच्यामध्ये हे जे अधिकार आहे हे याच्यामध्ये येऊ शकतात. दुसरी गोष्ट आपल्या याच्यामध्ये की हे मनाचे श्लोक वगैरे ते हिंदू संस्कृतीमध्ये येतात.
परंतु आपल्या देशामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात. उद्या असं आहे की ख्रिश्चन पाठ्यपुस्तकामध्ये यायला पाहिजे, जनता मुस्लिम लोकही सांगतील, सगळ्या धर्माचे लोक सांगतील, त्याच्यामध्ये तेढ निर्माण होऊ शकतो. हे अशांतता हे बिघडण्याचं काम आहे. म्हणून आम्ही हे निवेदन जे देतोय त्याच्यामध्ये हे मनाचे श्लोक वगैरे असू नये, जे आपल्या संविधानामध्ये जे आहे ते त्या शिक्षण संस्थेमध्ये असलं पाहिजे.
बळीराम दादा, आत्ता आपण प्रांत ऑफिसला जे निवेदन दिलंय, ज्या आपण मागण्या मागितलेल्या आहेत त्याबद्दल आपण काय सांगणार आहे?
आज आम्ही भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षाच्या वतीनं हे निवेदन सादर केलेलं आहे. त्या निवेदनामध्ये पहिला मुद्दा जो आहे त्या मुद्द्यामध्ये भारताचे सध्या छोटे सगळे उद्योग बंद पडायला लागलेत. शासनाने छोटे उद्योगांना मदत केली पाहिजे. तसं भिवंडीमध्ये जवळ 35 ते 40% पॉवरलूम बंद आहेत आणि त्याच्यामुळं लोकांना नोकऱ्या नाहीत आणि लोक बेरोजगार आहेत. त्याचप्रमाणे विजेचा जे दर आहे ते फारच आहे, विजेचा दर कमी झाला पाहिजे आणि दिल्लीप्रमाणे 200 युनिटपर्यंत शासनाने माफ केलं पाहिजे अशी मागणी आहे. दुसरी मागणी जी आहे की BSNLची जमीन आहे, ती जमीन शासनाने विकायला काढलेली आहे. आमचं म्हणणं आहे की ती जमीन शासनाने विकू नये, तिथे शासकीय कार्यालय, हॉस्पिटल किंवा कॉलेज काढावेत, त्याच्यामुळे जनतेला उपयोगात पडतील असे काहीतरी प्रकल्प राबवला पाहिजे अशी आमची मागणी आहे. तिसरी मागणी जी आहे त्या मागण्या ज्या आहेत की भारतातील शिक्षण संस्था ज्या आहेत त्या सगळ्या शिक्षण संस्थांमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना 12वीपर्यंत इंग्लिश असो, हिंदी असो, मराठी असो, 12वीपर्यंत मुला मुलींना मोफत शिक्षण दिलं पाहिजे. शिक्षणाच्या मुला देशाची प्रगती होऊ शकते आणि त्याच्याकरता आम्ही शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा मागणी केली. चौथी मागणी जी आहे की डोंबिवलीमध्ये स्फोट होऊन जे काही कामगार मेले, रस्त्यावरून जाणाऱ्या माणसाला त्रास झालं किंवा जखमी झाले, त्या सगळ्या नुकसान भरपाई मिळावी, अशा प्रकारचे अपघात होऊ नये म्हणून प्रदूषण मंडळाने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. प्रदूषण मंडळाच्या दुर्लक्षामुळे हे सगळं घडतंय आणि त्याच्याकरता प्रदूषण मंडळाने त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि मृत्यू लोक पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. चौथं जे आहे की भारतामध्ये किंवा आपल्या इकडे जे काय नगरपालिका, महानगरपालिका या क्षेत्रामध्ये जी नादुरुस्त इमारती वगैरे आहेत, त्या इमारतीमध्ये राहणारे रहिवासी आहेत, त्या रहिवाशांना दुसऱ्या चांगल्या ठिकाणी राहण्याची सोय केली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे शिक्षणाच्या बाबतीमध्ये मांडलेले आता परंतु रामचंद्र गिंबळ हे शासनाला जे निवेदन दिले, शिक्षण मंडळाला जे निवेदन दिले त्या बाबतीमध्ये दोन शब्द बोलतील रामचंद्र गिंबळ.
भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षातर्फे प्रांत ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. तर शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे निवेदन दिलेलं आहे. याच्यामध्ये संचालक मंडळ जे आहे, संशोधन प्रशिक्षण परिषद या मंडळाने जे काही सूचना केलेल्या आहेत त्याप्रमाणे याच्यामध्ये ते तिसरी ते 12वीपर्यंत जे पाठ्यपुस्तक आहेत आणि मसुदा तो प्रसिद्धीपत्रक काढलेला आहे. त्याच्यामध्ये एक पहिली ते 12वी जे हे आहे त्याच्यामध्ये मनाचे श्लोक, याच्यामध्ये भागवतगीतेतील जे समावेश कसा ते
समाविष्ट करावे त्याच्यात.
करू नये.
करू नये,
करू नये.
करावेत अशी त्यांनी सूचना केलेली. त्या पक्षात आम्ही करू नये तसं ते मागणी करतोय.
हां, आपला विरोध आहे.
त्याच्यामध्ये विरोधात त्याच्यामध्ये भागवतगीतेचा जो 12वा अध्याय आहे तो पाठांतर करावा असं त्याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये असं आहे की हे सगळं हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये येत आहे. आपल्या देशामध्ये सर्व धर्माचे लोक राहतात, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन वगैरे. तर सर्वांची ती मागणी होऊ शकते की आमच्याही धर्माबाबतीतले हे याच्या पाठ्यपुस्तकामध्ये असलं पाहिजे. तर याच्यामध्ये एक जातीय तेढ निर्माण होऊ शकतोय. आणि आज आपल्या देशामधली जी काही परिस्थिती आहे, जे आपलं जे संविधानाने दिलेलं आहे स्वातंत्र्याचा अधिकार जो आहे, शिक्षणाचा अधिकार आहे, हे अधिकार आपले हिरावले जाऊ शकतात आणि त्याच्यामध्ये जातीय तेढ निर्माण किंवा भाषिक तेढ निर्माण होण्याची संभावना आहे. त्याच्यामुळं मी हे जे निवेदन दिले त्याच्यामध्ये ह्या त्यांनी मागणी जे सूचना केलेल्या आहेत ते सूचनेच्या विरोधात आम्ही हे निवेदन प्रांतांना दिलेलं आहे.
याच्यामध्ये.